विचार करा, आठशे वर्ष जुना एक दगड आणि तो विज्ञानाचा इतिहासच बदलून टाकू शकतो. हे कसं शक्य आहे? महाराष्ट्रातल्या एका मंदिरात एक दगड आहे जो वरून अगदी साधा दिसतो, पण तो साधा नाहीये. हा एक असा पुरावा आहे जो आपल्याला मध्ययुगीन भारताच्या एका अशा वैज्ञानिक परंपरेबद्दल सांगतो जी आपण जवळजवळ विसरूनच गेलो होतो. तर काय आहे ह्या दगडाचं आठशे वर्ष जुनं रहस्य? चला तर मग याचा शोध घेऊया आणि यासाठी आपल्याला इतिहासात खूप मागे जावं लागेल.
म्हणजे साधारण आठशे वर्षांपूर्वी हा शिलालेख कोरला गेला होता, इसवी सन बाराशे सातमध्ये. आणि ही तारीख ही तारीखच खूप काही सांगून जाते.
आणि गंमत तर पुढेच आहे. याची अचूक वेळ बघा. याची स्थापना झाली होती गुरुवारी नऊ ऑगस्टला आणि त्या दिवशी काय होतं माहितीये? पूर्ण चंद्र ग्रहण. आता विचार करा, ही वेळ निवडणं काही योगायोग असू शकतो का? अजिबात नाही. खगोलशास्त्राचा अभ्यास करणाऱ्या संस्थेची स्थापना थेट एका मोठ्या खगोलीय घटनेच्या दिवशी करणं, हे त्या काळातलं विज्ञान आणि श्रद्धा यांचं नातं किती घट्ट होतं हेच दाखवतं. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, हा दगड म्हणजे फक्त काहीतरी डिझाईन नाहीये. हे एक ऑफिशियल डॉक्युमेंट आहे, एक कायदेशीर नोंदणीकृत सनद. त्या काळी काय व्हायचं की महत्त्वाच्या घोषणा किंवा दानपत्र यांना कायमस्वरूपी जपण्यासाठी थेट देवाच्या साक्षीने मंदिराच्या भिंतीवरच कोरलं जायचं.
आता बघा, मंदिरात शिलालेख सापडलाय म्हटल्यावर आपल्या डोक्यात काय येणार की हा नक्कीच काहीतरी धार्मिक असेल. पण इथेच तर खरी गंमत आहे.
या शिलालेखात मठ हा शब्द वापरलाय. मठ म्हटलं की आपल्याला काय आठवतं? एखादा आश्रम, बरोबर? पण इथे या शब्दाचा अर्थ खूप वेगळा आहे. इथे मठ म्हणजे एक संस्था किंवा एक कॉलेज, एक उच्च शिक्षण देणारं केंद्र. आणि याच एका शब्दाने या पूर्ण कथेला एक जबरदस्त ट्विस्ट मिळतो.
मग प्रश्न येतो की या कॉलेजमध्ये शिकवत तरी काय होते? आणि ह्याचं उत्तर खरंच आश्चर्यचकित करणारं आहे. ही काही साधीसुधी पाठशाळा नव्हती. या मठाची स्थापना खास प्रगत गणित आणि खगोलशास्त्राच्या, म्हणजे ॲडव्हान्स्ड मॅथमॅटिक्स अँड ॲस्ट्रॉनॉमीच्या शिक्षणासाठी झाली होती. हो, तुम्ही अगदी बरोबर ऐकताय. तेराव्या शतकात विज्ञानाला वाहिलेलं एक स्वतंत्र केंद्र.
आणि अभ्यासक्रम काय होता? तो होता महान गणितज्ञ भास्कराचार्य द्वितीय यांच्या ग्रंथांवर आधारित. सिद्धांत शिरोमणी, लीलावती, बीजगणित यांसारखे त्यांचे महान ग्रंथ इथे शिकवले जात होते. एवढंच नाही, तर त्यावरचे अभ्यासपूर्ण ग्रंथसुद्धा शिकवले जात होते.
पण हे सगळं विज्ञान आलं कुठून? यामागे एक मानवी कहाणी आहे, एका अशा अद्भुत कुटुंबाची ज्यांनी हे ज्ञान पिढ्यानपिढ्या जपून ठेवलं होतं.
हे कॉलेज सुरू केलं होतं चांगदेव यांनी आणि हे चांगदेव दुसरे तिसरे कोणी नसून खुद्द महान भास्कराचार्य द्वितीय यांचे नातू होते. आपल्या आजोबांचा हा वैज्ञानिक वारसा पुढे नेण्यासाठी त्यांनी ही संस्था उभारली.
आणि आता जी गोष्ट मी सांगणार आहे ती तर खरंच थक्क करणारी आहे. हा शिलालेख भास्कराचार्यांच्या घराण्याच्या एक दोन नाही तर तब्बल नऊ पिढ्यांची वंशावळ सांगतो. तुम्ही विचार करा, गणित, ज्योतिष, काव्य हे सगळं ज्ञान एकाच कुटुंबात इतक्या पिढ्यांपर्यंत टिकून राहिलं, हे एक अत्यंत दुर्मिळ उदाहरण आहे.
आणि इथेच चांगदेवांचं काम क्रांतिकारी ठरतं. जे ज्ञान आतापर्यंत फक्त एका कुटुंबापुरतं मर्यादित होतं, एक फॅमिली लेगसी होती, त्याला चांगदेवांनी एका सार्वजनिक संस्थेचं रूप दिलं. म्हणजे त्यांनी ज्ञानाला एका घराच्या चौकटीतून बाहेर काढून सगळ्यांसाठी खुलं केलं.
बरं, एवढा मोठं काम उभं करणं काही सोपं नव्हतं. फक्त इच्छा असून भागत नाही. या विज्ञानाच्या मागे एक मोठं राजकारणसुद्धा होतं. चला, त्यावेळची सत्ता कशी होती ते समजून घेऊया. सगळ्यात वर म्हणजे केंद्रात होते देवगिरीचे यादव सम्राट सिंघन. त्यांचे मुख्य ज्योतिषी होते आपले चांगदेव, ज्यांचा दरबारात मोठा दबदबा होता. आणि स्थानिक पातळीवर होते निकुंभ घराण्याचे राजे सोईदेव आणि हेमाडी देव. हे राजे यादवांचे सामंत होते.
मग ह्या कॉलेजसाठी पैसा कुठून आला? तो दिला या स्थानिक निकुंभराजांनी. पण हे फक्त दानधर्म नव्हतं, ही एक स्मार्ट पॉलिटिकल मूव्ह होती. विचार करा, सम्राटाच्या सगळ्यात महत्त्वाच्या ज्योतिषाच्या प्रोजेक्टला फंडिंग देऊन हे स्थानिक राजे एकाच वेळी आपली निष्ठा, आपली संस्कृती सगळंच थेट देवगिरीच्या सम्राटाला दाखवत होते.
पण या शिलालेखाचं महत्त्व फक्त एक कॉलेज सुरू करण्यापुरतं नाहीये. या एका दगडाने इतिहासातल्या एका खूप मोठ्या प्रश्नाचं उत्तर दिलं.
बघा, भास्कराचार्यांनी त्यांच्या पुस्तकांमध्ये त्यांच्या गावाचं नाव विज्वलवीड असं लिहिलं होतं. पण हे गाव नक्की कुठे आहे यावर इतिहासकारांमध्ये कित्येक शतक वाद सुरू होता.
आणि या पाटण शिलालेखाने त्या सगळ्या वादावर कायमचा पडदा टाकला, कारण भास्कराचार्यांच्या नातवानेच त्यांच्या कामासाठी पाटणमध्ये ही संस्था उभारली होती. यावरून हे सिद्ध झालं की ते विजलवीड म्हणजे दुसरं तिसरं काही नसून आजचं पाटण हेच गाव आहे.
आणि हेच या शिलालेखाचं सगळ्यात मोठं योगदान आहे. त्याने आपल्याला हे दाखवून दिलं की तेराव्या शतकातलं खानदेशातलं पाटण हे फक्त एक साधं गाव नव्हतं, ते गणित आणि खगोलशास्त्राच्या अभ्यासाचं एक मोठं केंद्र होतं. एक असा वारसा जो आपल्या विस्मृतीत गेला होता.
आणि शेवटी हा शिलालेख आपल्याला एका मोठ्या प्रश्नासमोर आणून उभा करतो. पाटणच्या या दगडासारख्या अजून कितीतरी वैज्ञानिक कथा, कितीतरी इतिहास अशाच दगडांवर कोरलेला असेल, जो फक्त आपण तो वाचावा याची वाट पाहतोय?